डॉक्टर शबनम शेख यशस्विनी क्रीडा प्रशिक्षक सन्मान पुरस्कार.
अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यातील एका तालुक्यातील खेड्यात जन्मलेल्या शबनम यांची क्रीडा या प्रकारात महिलांची कुस्ती या विषयात पीएचडी पूर्ण करणाऱ्या भारतातील सर्वात तरुण भारतीय महिला म्हणून विशेष ओळख आहे. त्या भारतीय महिला कुस्ती संघाच्या प्रशिक्षक आहेत आणि कुस्ती खेळात पारंगत आहेत. पदक तालिकेत त्यांच्या प्रशिक्षणाखाली भारतीय महिला कुस्तीपटूंनी अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये यश मिळवलं. दोन हजार तेवीस मध्ये जॉर्डन इथं झालेल्या अंडर ट्वेंटी विश्व अजिंक्यपद स्पर्धेत भारताने प्रथमच पदकं जिंकली. अल्बानिया इथं अंडर ट्वेंटी थ्री स्पर्धेत एक सुवर्ण, दोन रौप्य, तीन कांस्य, तर दोन हजार एकवीस मध्ये सर्बियामध्ये एक रौप्य, चार कांस्य पदकं मिळवली. दोन हजार एकोणीस मध्ये बल्गेरियात कॅडेट स्पर्धेत दोन सुवर्ण, एक कांस्य, तर दोन हजार अठरा मध्ये उझबेकिस्तानात आशियाई कॅडेट स्पर्धेत सात पदकं मिळवली. दोन हजार बावीस मध्ये फ्रान्समधील जिम्नासियाड स्पर्धेत एक कांस्य आणि दोन हजार तेवीस मध्ये दिल्लीत राष्ट्रीय शालेय स्पर्धेत महाराष्ट्राने प्रथम स्थान पटकावलं. शबनम यांचा विश्वास आहे की क्रीडा प्रकारात महिलांचा सहभाग हा समानता, नेतृत्व कौशल्य आणि महिला सशक्तीकरणासाठी महत्वाचा आहे. मैदानी खेळ मुलींचा आत्मविश्वास, शारीरिक मानसिक बळ आणि आरोग्य आणि सामाजिक आर्थिक प्रगती वाढवतात. खेळाडूंना ऑलिम्पिक आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी तयार करणं हे शबनम यांचं ध्येय आहे. खऱ्या अर्थाने महिला कुस्तीला नवी उंची देणाऱ्या शबनम शेख यांना यशवंतराव चव्हाण सेंटरचा यशस्विनी क्रीडा प्रशिक्षक सन्मान दोन हजार पंचवीस देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
धन्यवाद. डॉक्टर शबनम शेख यांना यशस्विनी क्रीडा प्रशिक्षक सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येते आहे. कुस्ती देणाऱ्या शबनम शेख यांना सन्मानित करताना आम्हाला आनंद होत आहे.
मी अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुका, कर्जत तालुक्यातील आंबेजळगाव या छोट्याशा खेडेगावातील आहे आणि माझं जर्नी मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये शेअर करू इच्छिते, कारण की पहिलवान म्हटलं की जास्त बोलत नाही असं असतंय. तर मी ग्रामीण भागातून, माझे वडील आर्मीमध्ये होते आणि आई माझी गृहिणी आहे. कुस्तीमध्ये माझे वडील खूप पहिलवान असल्यामुळे मला कुस्ती क्षेत्रामध्ये येण्याची संधी मिळाली, कारण की फक्त मला बजरंगबलीची प्रतिमा आणि बजरंगबलीचा जो गदा आहे ह्याची मला खूप जास्त आवड होती. फक्त माझं आधी एक टार्गेट होतं की मला काही करून बजरंगबलीचा गदा जो असतो तो आपल्या खांद्यावर यजमान करायचा आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिप, एशियन चॅम्पियनशिपला मी भारताला मेडल मिळवून देऊन देऊ शकले.